एकाच तळावरती 6.5 एकर झेंडूची लागवड. Ardour Seeds prime orange व्हरायटीच्या झेंडूच्या प्लॉटमध्ये मी आता सध्या उभा आहे. तुंग, तालुका मिरज, जिल्हा सांगली या ठिकाणी असणाऱ्या सचिन पाटील या शेतकऱ्याच्या 6.5 एकर प्राईम ऑरेंज या झेंडूच्या प्लॉटमध्ये मी आहे. तुम्ही बघताय की प्लॉटची आता तोडणी चालू आहे. जवळपास 2 तोडे झालेत. दोन्ही तोड्याला चांगल्या प्रकारचा रेट मिळालाय. पहिला तोडा 80 रुपयाने मिळालाय आणि दुसऱ्या तोड्याला 60 रुपये आणि आता तिसरा तोडा आज सुरू आहे, त्याला देखील चांगल्या प्रकारचा 60-65 रुपयांचा दर मिळेल असं आपल्याला शेतकऱ्यांनी सांगितलं. तुम्ही बघताय की 6.5 एकर झेंडू आहे आणि 6.5 एकरामध्ये एकच व्हरायटी आहे, प्राईम ऑरेंज. प्लॉट बघायला गेलं तर अत्यंत देखणा प्लॉट दिसतोय. तुम्ही बघू शकताय माझ्या पाठीमागं संपूर्ण हा ऑरेंज कलरचा प्राईम ऑरेंज हा नावाची व्हरायटी आहे आणि त्या व्हरायटीचा प्लॉट आहे. याच्या फुलाची साईज बघायला गेलं तर मार्केटला अतिशय चांगल्या प्रकारची मागणी असणारी याची फुलाची साईज आहे. थोडीशी छोटी साईज आहे, त्यामुळे मार्केटला मोठ्या प्रमाणामध्ये याला मागणी आहे. व्यापारी देखील या व्हरायटीला मोठ्या प्रमाणात पसंती देत आहेत. शेतकऱ्यांना आत्ताच आपल्याला बोलताना सांगितलं की व्यापाऱ्यांनी त्याला ही व्हरायटी लावायला सजेस्ट केलं होतं, त्यामुळे शेतकऱ्यांनी ही व्हरायटी लावली आहे.